भाऊबीजच्या शुभमुहूर्तावर मुंब्रा पोलीस ठाण्याने एक प्रशंसनीय उपक्रम राबवत नागरिकांचे चाळीस हरवलेले मोबाईल त्यांच्या मूळ मालकांच्या स्वाधीन केले. एकूण आठ लाख सत्तावीस हजार रुपयांच्या किमतीचे हे मोबाईल सीईआयआर पोर्टलच्या मदतीने तांत्रिक तपास व लोकेशन ट्रॅकिंगद्वारे शोधण्यात आले. उपक्रमात सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया दामले यांच्या मार्गदर्शनाखाली मुंब्रा पोलीस ठाण्याच्या पथकाने समन्वय साधत प्रभावी कामगिरी केली. या उपक्रमामुळे पोलिसांवरील नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला असून, हरवलेल्या मालमत्तेचा शोध तंत्रज्ञानाच्या मदतीने कसा शक्य आहे याचे हे उत्कृष्ट उदाहरण ठरले आहे.
थांबा तिथेच.
आज आमचे अ, जे ठाण्याचे आपले पोलीस आयुक्त सर आहेत आशुतोषजी डुंबरे यांच्याकडनं ज्या अ, माता भगिनी आहेत त्यांना भाऊबीजेची भेट म्हणून अ, त्यांचे हरवलेले मोबाईल आज परत करण्याचा प्रोग्राम आहे. अ, आमच्या पोलीस स्टेशनचे सागर मांगडे आणि महेश जाधव तसेच अ, परिमंडळ एकचे समाधान माळी या सर्व कर्मरां कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमाने अ, एकूण चाळीस मोबाईल साडेआठ लाखाचे आपण परत करत आहोत सर्वांना आणि यापूर्वी पण आपण अ, दीडशे मोबाईल परत केलेले आहेत. अ, बरेचशा म- मार्केटमध्ये हरवलेले असतात, प्रवासात हरवलेले असतात, तर अ, असे मोबाईल गेलेले असतात आणि ते अ, जे बाहेरच्या मार्केटमध्ये कमी किमतीमध्ये ज्यांना सापडतात ते लोक विकत असतात, घेणारे असतात. तर आपण ते सी डी आर वगैरे काढून ट्रेस केलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने ते जप्त केलेले आहेत. ते मोबाईल. हे चोरीचे नाहीच आहे, त्यामुळे अटकचा विषय नाही.